आमच्या साहेबांनी, राज्याध्यक्षांनी, जमू अभ्यंकर साहेबांनी सांगितलं का बिलकुल सर्वांनी रस्त्यावर आलं पाहिजे. आणि म्हणून यापुढे सुद्धा सर, मराठवाड्याचं नेतृत्व निश्चितच शिक्षक आमदार असा पाहिजे की तुमच्या आमच्यातला पाहिजे, सामान्य लोकांमध्ये बसला पाहिजे, उन्हामध्ये बसला पाहिजे, विद्यार्थ्यांमध्ये बसला पाहिजे. असं प्रतिनिधित्व येत्या काळामध्ये आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आणायचं आहे आणि निश्चितच त्या दिशेनं पाऊल आपल्याला टाकायचंय. म्हणून या ठिकाणी या आजच्या दिवसाचं आयोजन केलं आणि सर्व संघटना या ठिकाणी एकत्रित बोलवल्या, त्याबद्दल मी सरांचं. तर या शिक्षकांना पगार मिळाला पाहिजे, लेकरांना एक पवित्र शिक्षणाचं काम करत आहेत, तर यासाठी हे आंदोलन करणारे अशी माणसं या ठिकाणी या सभागृहामध्ये पाठवण्याचं काम आपलं आहे. आणि त्यासाठी आम्ही सर्व संघटनांचे पदाधिकारी, मी सांगेन की सर, या आंदोलनासाठी नव्हे तर कुठल्याही बाबीसाठी आपण सर्वजण एकत्र येऊ आणि आपल्या न्याय हक्कासाठी पुढे आंदोलन करू. तर या सरकारचा धिक्कार असो, धिक्कार असो. सर्वांनी एकदा बोंबलायचंय की या सरकारचा, या सरकारचा, सरकारच्या नावानं, या राज्य सरकारच्या नावानं, विक्रम काळेच्या नावानं, शिक्षक आमदाराच्या नावानं, वित्त मंत्र्याच्या नावानं. तर या ठिकाणी संयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. धन्यवाद. जय जय हिंद, जय भारत.
धन्यवाद सर. यानंतर आपण ज्यांचं लढवय्या योद्धा म्हणून सातत्यानं नाव घेतो, माननीय प्राध्यापक दीपक कुलकर्णी सर यांना अशी विनंती करतो की आपण या ठिकाणी संबोधित करावं.
मराठवाडा शिक्षक संघाचे केंद्रीय अध्यक्ष सूर्यकांतजी विश्वासराव यांचं इथं नुकतंच आगमन झालं, त्यांचं सुद्धा सर्वांच्या वतीनं स्वागत करण्यात येत आहे. आणि मला जे काही 2 मिनिटाचा वेळ दिलेला आहे, प्रथमतः या महाराष्ट्र शासनाचा जाहीर असा निषेध करतो, कारण 14 ऑक्टोबर 2024 ला जो काही शासन आदेश काढलाय, सगळेजण म्हणतात शासनाने इलेक्शनसाठी आपल्या हातात ठेवलाय, मी त्याला मानणारा नाही. महाराष्ट्रभरामध्ये, राज्यामध्ये माझ्या शिक्षक बंधू आणि भगिनी रस्त्यावर उतरले, शासनाचा धिक्कार केला, शासनाच्या नाकात दम आणला, त्यावेळेस कुठतरी शासन आदेश काढला. त्यांनी आपल्याला फसवण्यासाठी किंवा आपल्याला खुश करण्यासाठी काढलेला नाही. हा आपण मिळवलेला शासन आदेश आहे आणि तो खोटा नाही. त्याच आदेशाच्या जीवावर आपण पगार घेणार आहोत. कोणी खोटं म्हणत असेल, कोणी फसवा म्हणत असेल, पण 14 ऑक्टोबर 2024च्या शासनादेशानुसार आपल्याला 1 जून 2024 पासूनच टप्पेवाढ घ्यायचा आणि तो कसा घेत नाही हे आपण सगळे एक आलेलो आहोत. आता तर आतापर्यंत शिक्षक समन्वय संघामध्ये विना अनुदानित संघटना काम करत होत्या, काही बोटावर मोजणे आहेत का? अनुदानित संघटना येत होत्या, त्यामध्ये विश्वासराव सर होते. आता ते ग्राउंड पासून त्या आझाद मैदानापर्यंत सगळेजण, सगळ्या संघटना एक आलेल्या आहेत. शासनाला पळोकी सोळकायला आपल्याला वेळ लागणार नाही. किरण सर, तुम्ही आमच्या पाठीशी जर उभे राहिले तर सगळ्यांना पळवण्याची ताकद आमच्यामध्ये. नुसते लोक म्हणतात पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, आम्ही तसं नाही, नुसतं म्हणा, म्हणलं की आमचे पळालेले लोक दिसतील. कारण विनाअनुदानितची ताकद आजपर्यंत कोणीच ओळखली नाही. थोडीशी फक्त विक्रम काळे बाप्पाला माहिती आहे, त्यांना चुलूक माहिती आहे, कार्यक्रम बंद पडतो. आम्हाला माहित आहे 100%च्या जीवावर हे लोक निवडून येतात. 100% लोक त्यांना एक दिवस, महिना, 2 महिन्याला येतात, दरबारा घेतात, कुठतरी छोटे छोटे खाणी मेडिकल बिल असेल किंवा एखादं लुटूपुटूचं जे काही काम असेल ते लुटूपुटूचं काम केल्याचं दाखवतात आणि त्याच जीवावर मतं मागतात आणि निवडून येतात. त्यांना मोठमोठ्याने आरत्र मिळतात. पण विना अनुदानित अशी संघटना नाही. विना अनुदानित किंवा अंशतः अनुदानितचे जे काही शिक्षक आहेत त्यांचं उपद्रव मूल्य हे खूप मोठं आहे. तुम्हाला माहित असेल, जिल्हा परिषदेच्या सभागृहामध्ये विक्रम काळे साहेबाचा एक दरबार होता. तो दरबार उधळून लावणारे आम्ही 5-6 हजारच आहे तिथं. त्यावेळेस भुसारे सर तुम्ही होते, तुम्ही स्टेजवर बसलेले होते. कारण दुसरं काहीच नव्हतं, हे जे काही आमच्या वाट्याला आणलेले जे काही दुःख आहेत ते दुःख आणणारा फक्त विक्रम काळे आमदार आहे. त्याचं कारण सांगतो, पुराव्यानिशी सांगतो. आमचा 20% शासनादेश आला. 20% शासन आदेशामध्ये काही त्रुटी होत्या. शासनाने स्पष्ट सांगितलं होतं की मंत्रालयामध्ये 1 महिन्याच्या आत त्रुटी दाखल करा. आमच्या लोकांनी 1 महिन्याच्या आत कोरोनाच्या काळामध्ये असून सुद्धा मंत्रालयामध्ये त्रुटी दाखल केल्या होत्या सर. पण शिक्षकाचं भलं होताना शिक्षक आमदाराला देखवत नाही आणि तो एकमेव आहे. त्यांनी तिथं विनंती केली, नाही विभागावर न्या, विभागावर नाही जिल्ह्यावर न्या त्रुटी पूर्ततेचा कॅम्प. विभागावर कॅम्प आला आणि विभागावर कॅम्प आला म्हणता म्हणता 2 महिने गेले आणि 2 महिने गेले, त्यामुळं त्रुटी पूर्ततेचा 1 महिना एकदा फाईल मंत्रालयामध्ये दिलेली असताना सुद्धा पुन्हा विभागवार खेटे मारावे लागले आणि शासनाच्या हातात कोलीच भेटलं की 1 महिन्याच्या आत तुमचं काम झालं नाही, पुन्हा कोर्टात लोकांना जावं लागलं. आणि आता कुठतरी या शासनादेशामध्ये 14 ऑक्टोबर 2024च्या शासनादेशामध्ये गेलेला जो काही आमच्या बांधवांचा टप्पा होता तो फक्त विक्रम काळे साहेबांच्या त्या एका पत्रामुळे विभागावर तपासण्या आल्या आणि त्यांच्या माध्यमातून त्या तपासण्या लांबल्या आणि तो टप्पा आमच्या शिक्षकांचा लांबलेला आहे. तो आता कुठतरी भेटायला लागलेला आहे 1 जून 2024, ते पण त्यामध्ये सुद्धा 32 महिन्याचा पगार गेलाय. एवढं सगळं शिक्षकासाठी करणारे शिक्षकाचे प्रतिनिधी असाव कसे?
कॅमेरा बॅक करा.
शिक्षकाचे प्रतिनिधी हे शिक्षकासाठी लढणारे, झगडणारे, शिक्षक आपली जात मानणारे असावेत, शिक्षकच आपला पक्ष मानणारे असावेत. पण दुर्दैव आहे, पक्षाच्या दावणीला बांधलेले जे काही शिक्षक आमदार आहेत ते शिक्षक आमदार शिक्षकांना शिक्षक मानायला तयार नाहीत आणि त्यांच्या प्रश्नाला वेटेज द्यायला तयार नाहीत.
हॅलो, हा हा, बोला ना.
त्यामुळेच मग मोकाट कुत्र्याचे प्रश्न आपले आमदार मांडतात.
थोडं इकडं आंदोलनामध्ये होतो.
तुम्ही वाचला असाल, मोकाट कुत्र्याचे प्रश्न आपले आमदार मांडलेत, म्हणजे मोकाट कुत्र्यापेक्षा आपण गेलो का?
आलते का?
त्यानंतर आता त्यांना कॉन्ट्रॅक्टर मोठा व्हायचं काय की रोडचे प्रश्न मांडलेले आहेत.
बरं, थोडं थोड्या वेळाने लावतो तुम्हाला का हे झाल्यावर. हो.
म्हणजे अशा पद्धतीनं शिक्षकाच्या जीवावर, शिक्षकाच्या मतावर निवडून यायचं आणि रोडचे प्रश्न, मोकाट कुत्र्याचे प्रश्न, ते घोड्याचे प्रश्न सुद्धा त्यांनी मांडले होते. आपल्याला सुद्धा आता जरा वेगळ्याच पद्धतीने बोलावं लागेल. आता घोड्याचे प्रश्न मांडतात म्हणल्यावर आपण सुद्धा घोडा बनावंच लागणार आहे. त्यावेळेस आपले ते प्रश्न मांडतील. त्यामुळे असे जे काही प्रतिनिधी आहेत त्यांच्यामुळे आपल्याला हे सगळे भोगावं लागतंय. आणि हे सगळे कशामुळे भोगावं लागतंय? दुसरं महत्वाचं कारण आहे, आपण सुद्धा त्यांच्या खांद्यावर बिनदिक्कतपणे विश्वासाने मान टाकतो आणि त्यामुळेच एवढे 35-35, 40-40 वर्ष संघटनेमध्ये घातलेले लोक या लोकांच्या समोर पडतात. काय कारण आहे? आपल्यासारख्या माणसांनी त्यांच्या खांद्यावर डोळे झाकून विश्वास टाकलाय. त्यामुळं ह्या असे लोक आधी बदललेच पाहिजे. आणि आता जे काही परभणीत एक नवीन पायंडा पडलेला आहे की सगळ्यांनी एकत्र यायचं, तो कोणत्या संघटनेचा असो, कोणत्या पक्षाचा असो, कोणताही असो, शिक्षक म्हणून एकत्र यायचं. शिक्षक जात, शिक्षक पक्ष आणि शिक्षकांचे प्रश्न म्हणजेच माझे प्रश्न, असं मिळून आपण जे काही सगळे एकत्र यायला लागले तोच पायंडा महाराष्ट्रभर जागू आपण, महाराष्ट्रभर अशाच पद्धतीने रुजू. आणि आता काहीच काळामध्ये 14 ऑक्टोबर 2024 जो काही GR आहे त्याचं फलित मिळवण्यासाठी 17 तारखेपासून आम्ही तर आझाद मैदानाला चाललोच, तर आपण सगळ्यांनी सुद्धा जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या बाबतीत आणि ज्या संस्था आहेत त्या संस्थेला मोडकळीस आणून संस्था कशा पद्धतीने शाळा बंद करतील हे षडयंत्र या शासनाचं आहे. आणि हे षडयंत्र हाणून पाडायचं असेल तर ही जी काही वज्रमूठ आपण परभणीत केलेली आहे ही वज्रमूठ कायम आपण ठेवणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा सांगतो, या शासनाला सळो की पळो जर करायचं असेल तर आपण सगळ्यांनी एक आलं पाहिजे आणि ती एकी आपण आझाद मैदानावर दाखवली पाहिजे. मी विनाअनुदानित बांधवांचं कौतुक आणि त्यांच्या हिमतीला दाद देतो, त्याचं कारण सांगतो. आजपर्यंत इथे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मंडळी आझाद मैदान मुंबई व्यतिरिक्त बाहेर कुठेही आंदोलन करण्याची मुंबईमध्ये परमिशन नाही. पण आमचे विनाअनुदानित बांधव वर्षा गायकवाड यांच्या बंगल्यावर धडक मारणारे 700 लोक आम्ही होतो. दम पाहिजे प्रत्येक गोष्ट होती. त्याच दिवशी आमचा काय ते काही 20% अनुदानाचा शासन आदेश झाला होता. आणि ही एकी जर आपण दाखवली तर शासन निर्णय असतील, कोर्टाचे निर्णय असतील, सगळे बदलले जातात आणि न्यायाच्या भूमिकेमध्ये ते येऊन बसलेले असतात. त्यामुळे सगळ्यांनी आपण असंच एक येऊ आणि निष्क्रिय सरकारचा, निष्क्रिय मंत्र्याचा, निष्क्रिय शिक्षक आमदारांचा पुन्हा एकदा निषेध करू आणि त्यांच्या नावानं आपलं जे काही बोंब मारो आंदोलन आहे त्या बोंब मारूला खऱ्या अर्थानं सार्थ ठरू. या शिक्षक आमदाराच्या नावानं, या शिक्षण मंत्र्याच्या नावानं, या मुख्यमंत्र्याच्या नावानं, या उपमुख्यमंत्र्याच्या नावानं, या अर्थमंत्र्याच्या नावानं 100% अनुदान आमच्या हक्काचे. अरे कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही, 100% अनुदान. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर आदरणीय विश्वासराव सरांना मी विनंती करतो, मराठवाडा शिक्षक संघाचे सन्मान्य अध्यक्ष यांनी आपलं मत या ठिकाणी व्यक्त करावं.
आज या ठिकाणी बोंब मारो आंदोलनासाठी उपस्थित असलेले सर्व पीडित बंधू भगिनी मित्र, या पुरोगामी विचाराच्या महाराष्ट्रामध्ये मागच्या 20 वर्षापासून विना वेतन आणि अंशतः वेतनावर काम करणारे जवळपास 65,000 शिक्षक या महाराष्ट्रात काम करतात. पण या सरकारला कुठल्याच प्रकारची लाज वाटत नाही. काही लोकांना न मागता पैसे देतात. त्यात तुम्ही कालची योजना पाहिली लाडक्या बहिणीची, म्हणजे या काय सावत्र बहिणी आहेत का? या शिक्षक झाल्या म्हणजे त्या सावत्र झाल्या आणि ज्या घरी आहेत त्या सख्या बहिणी झाल्या. हा कुठला न्याय? आमच्या त्या बहिणीला विरोध नाही. म्हणजे लाडक्या बहिणीसाठी 36,000 कोटीची तुम्ही तरतूद करता आणि माझा शिक्षक बांधव भगिनी मागच्या 20 वर्षापासून विना वेतनावर किंवा 20% अनुदान तो काम करतो, त्याला वेतन देत नाही. त्याच्यासाठी तुमच्या तिजोरीमध्ये पैसे नाहीत. या अर्थमंत्र्याला लाज वाटायला पाहिजे, त्या शिक्षण मंत्र्याला सुद्धा लाज वाटायला पाहिजे. मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं आणि मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीनं या निष्क्रिय सरकारचा, अर्थमंत्र्याचा मी जाहीर शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो.
कारण आपण पाहतो, आपण 20 वर्ष काम करायचं, 15 वर्ष काम करायचं, त्याला पैसे नाही आणि आमची एवढी सुद्धा सहानुभूती नाही, त्याला संवेदनशील नाही. म्हणजे असंवेदनशील सरकार असतं हे सरकार आहे. आणि या ठिकाणचे हे अर्थमंत्री आहे. सरकार कुठलंही हो, आपल्या नशिबाला तोच आहे. सरकार कोणाचं पण अर्थमंत्री तोच, चावी त्याच्या हातामध्ये. आणि तो मित्र नुसत्या तुमच्या विरोधामध्ये नाही, तर तो पूर्ण शिक्षण विभागाच्या, शिक्षण संस्थाच्या शिक्षणाच्या विरोधामध्ये तो आहे. आता कुलकर्णी सरांनी सांगितलं की वेगवेगळ्या नावाखाली मराठी माध्यमाच्या शाळा त्यांना बंद करायच्या, नवीन लोक तर घ्यायच्याच नाहीत, पण त्यांना शाळा बंद करायच्या. तुम्ही पाहिलं मागच्या 2 वर्षापूर्वी 20 पेक्षा पटसंख्या कमी असणाऱ्या शाळा बंद करण्याचा निर्णय झाला. पण आपण सर्वांनी पालकांना विश्वासात घेतलं आणि आंदोलन करण्याचा इशारा दिला. काही ठिकाणी आंदोलन झाले तेव्हा त्यांनी शब्द बदलला, नाही म्हणजे आम्हाला शाळा बंद करायच्याच नाही. मग माहिती कशाला गोळा केली, यादी कशाला काढली, म्हणजे फिरवायचं. आता काय केलं त्यांनी, 2 महिने पुन्हा हळूच चालू केले. तिथं शिक्षक बंद, भरती बंद करायची आणि कंत्राटी शिक्षक त्या ठिकाणी द्यायचं. याचा अर्थ काय, कंत्राटी द्यायला म्हणजे तुम्ही 100% खाजगीकरणाच्या बाजूला तुम्ही चालले आणि खाजगीकरण त्यांना करायचंय आणि मराठी माध्यम 100% त्यांना बंद करायचं. म्हणजे हा धोका एकट्या अंशतः अनुदान शिक्षकावर असेल किंवा टप्प्यावर शिक्षकाचा नाही, तर जे 100% अनुदानावर आहेत आणि आपले पाल्य, आपले लेकर जे BA B.Ed PhD करून बसलेत त्यांच्यासाठी हा धोक्याचा इशारा देतो. म्हणून सरकारचं धोरण हे मुळावर घाम घालणार आहे. मराठी माध्यमाच्या शाळा बंद करणार हे धोरण आहे, त्याला आपण कडाडून विरोध करणं आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कारण आपण एक बुद्धिजीवी आहोत, म्हणून आपण जर पुढाकार घेतला आणि प्रत्येक समाजामध्ये किंवा प्रत्येकाला आपण जर सांगितलं की सरकार वेगळ्या मार्गातून कुठल्याही हलतीमध्ये जिल्हा परिषदेच्या शाळा अगोदर बंद करणार आहे, त्यानंतर संस्थेच्या बंद होती, मग राहिल्या कुठल्या सेल्फ फायनान्सच्या. मग त्या सेल्फ फायनान्ससाठी काय असेल, त्यांनी जेवढी फीस मागतील तेवढी फीस देण्याशिवाय पर्याय नाही. म्हणजेच पर्यायानं गोरगरिबाचे, कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे लेकरं शिक्षणापासून वंचित ठेवण्याचं डाव, कटकारस्थान ह्या सरकारचं आहे, हे आपण ओळखलं पाहिजे. म्हणून आपल्या सर्वांच्या वतीने सरकारला निवेदन करणार, इशारा देणार, या सरकारची म्हणजे शिक्षकांची सहनशीलता कुठपर्यंत पाहिजे. पण ज्यावेळी आम्ही आमच्या मनावरला मी गुरुजी आहे, मी शिक्षक आहे विसरलो तर तुम्हाला घराच्या बाहेर निघणं सुद्धा अवघड होणार आहे, हे जे लक्षात घेतलं पाहिजे सरकारने या मंत्र्यांनी. आणि मित्र आपल्या ती वेळ आलेली आहे.
त्यांना माहीत आहे पक्क, शिक्षक म्हणला की तो अन्याय सहन करणारा प्राणी आहे. कोणीही यायचं आणि शिक्षकावर अन्याय करायचा, शिक्षण विभागावर अन्याय करायचा, ही प्रथा चालू झालेली आहे. त्यांना कुठेतरी छेद देण्याची वेळ आता आलेली आहे. कालचा GR काढला, नियमाप्रमाणे 1 जून 24 ला टप्पा अनुदान मिळायला पाहिजे होतं त्यांच्या म्हणण्याप्रमाणे, आपल्या नाही. पुढच्या वर्षी देऊ म्हटले त्यांनी. 24 गेला, कुठपर्यंत आले? जून 24 पर्यंत आले. ठीक आहे, जानेवारी नाही, आम्ही जून 24 ला टप्पा देऊ, आपण मान्य केलं, ठीक आहे, हरकत नाही, 6 महिने केले. वारी तरतूद नाही. आम्हाला वाटलं या बजेटमध्ये येईल आणि किमान उद्या एप्रिलचा पगार तरी आपल्याला मिळेल, तेही नाही. याचा अर्थ काय मग? तुम्ही GR काढता, शिक्षकांना शिक्षक म्हणता, गुरु परीक्षा संपल्याबरोबर आपलं काही काम असू द्या, घरचं लग्न जरी असेल तर लग्न सोडा आणि लग्न आपलं खरं लग्न कुठे आहे? त्या आझाद मैदानावरचं लग्न आहे मित्र. आणि त्या ठिकाणी तुम्हाला विनंती मी करेल, जास्त दिवस नाही, फक्त 3 दिवस त्या आझाद मैदानावर उभं टाकण्यासाठी जागा राहणार नाही, एवढी गर्दी करा. शासन निर्णय कसा निघत नाही ते आपण बघू. आणि पूर्णपणे या तुमच्या आंदोलनामध्ये मी जरी अनुदानित असलो, मला जरी पेन्शन असलं तरी मी या तुमच्यासाठी पूर्णपणे सोबत आहे. मराठवाडा शिक्षक संघ तुमच्या सोबत आहे, एवढंच त्या ठिकाणी सांगतो आणि बोलण्याची संधी दिली त्या थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर आपल्या मराठवाडा शिक्षक संघाचे अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस सेलचे अध्यक्ष सन्माननीय प्राध्यापक तिरक सर यांना असं विनंती करतो.
मागील 20 वर्षापासून हा लढा चालू आहे. शासनाने कायम अनुदानित तत्वावर जेव्हा शाळेच्या मान्यता दिल्या होत्या तेव्हा Sonawane sir, Deepak Kulkarni sir, Jodar sir या सगळ्यांनी पुढाकार घेऊन कायम शब्द काढण्यासाठी प्रयत्न केला. तेव्हापासून ही चळवळ सुरू झाली आणि या चळवळीमध्ये जसे शक्य होईल तसं सहभाग नोंदवत आज हा लढा इथपर्यंत आला. काल परवाचा आझाद मैदानावरचं एवढं मोठं आंदोलन होतं. या आंदोलनानंतर शासनाने शब्द दिला, GR काढला, तुम्हाला अनुदान देऊ, पगार चालू करू. आणि कालचा अर्थसंकल्प पाहिल्यानंतर लक्षात आलं की काहीच नाही याच्यामध्ये. पुन्हा वाटलं टीव्हीवर दाखवलं नसेल, पेपरमध्ये पाहिलं असेल कुठेतरी कोपऱ्यामध्ये. आशा कशी असते माणसं. जेव्हा लक्षात आलं की काहीही याच्यामध्ये तरतूद केलेली नाही, मग लक्षात आलं की आता एक घरी बसणं योग्य नाही, आपण काहीतरी हालचाल केली पाहिजे. होळीचा सण होता. होळीचा सण म्हणजे वाईट चालीरीतीचा आपण त्या ठिकाणी दहन करतो, वाईट गोष्टी जाळून टाकतो. त्या दिवशी शिमगा करतो, वाईट गोष्टीच्या नावानं बोंब मारतो. आणि आज कुठेतरी एक गोष्ट लक्षात आली की आज शिक्षकांसाठी काळा दिवस म्हणजे अर्थसंकल्पाचा दिवस होता. आपण जास्त काही मागत नव्हतो, घामाचं मागत होतो. आणि 1000 ते 1200 कोटीचा विषय एक टप्पा म्हणजे, आणि फार क्षुल्लक गोष्ट आहे ती शासनाच्या दृष्टिकोनातून. एवढी छोटी गोष्ट शासन द्यायचं का टाळतोय? कारण त्यांनी शिक्षकांना गृहीत धरलंय, काही गरज नाही लोकांना द्यायची. आणि मग विचार आला की या होळीच्या दिवशी शिमगा करणं गरजेचं आहे. ओरडायचं तर आपण या शासनाच्या नावानं ओरडू, बोंब मारू या शासनाच्या नावानं, आणि कुठेतरी या उपाशीपोटी काम करणाऱ्या माझ्या बांधवाचा आवाज, आपल्या सर्वांचा आवाज यांच्या कानापर्यंत जावा हा उद्देश ठेवून आपल्या सर्वांना मी फोन केले, विनंती केली. मित्रांनो, आज सगळेजण सगळ्या संघटनांच्या लोकांनी या ठिकाणी पाठिंबा दिला. आताच कुलकर्णी सरांनी सांगितलं की हा पॉईंट आहे परभणीचा. जिथं चांगलं होतं सगळेजण एकत्र येतात, जिथं अन्याय होतो तिथं सुद्धा सगळेजण एकत्र येतात. आणि आपल्याला सर्वांनी एकत्रित येऊन हा लढा आता लढणं गरजेचं आहे. मला शासनाला एवढंच म्हणायचंय की एवढा मोठा अर्थसंकल्प तुम्ही जाहीर केला, कोणाला किती पैसे दिले, कोणाला कोणती योजना दिली, आम्हाला शिक्षकांना त्याच्याशी काही देणं घेणं नाही. तुम्हाला काय महाराष्ट्राची तिजोरी रिकामी करायची रिकामी करा, काय पैसे कोणावर उधळायचे उधळा, आम्हाला त्याच्याशी काही सोडसुतक नाही. आमची मागणी फक्त एकच आहे की आम्ही मागील 20 वर्षापासून जे काम करतोय त्या कामाचा मोबदला आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी मागतोय. आणि जर द्यायचा नसेल तर करून टाका बंद शाळा ह्या सगळ्या, आणि राहू दे सगळे लेकरं घरीच. आज शासनाचं काम हजारो कोटी शासनाचे त्या ठिकाणी वाचवण्यासाठी आज माझ्या सामान्य शिक्षकांना त्या ठिकाणी वेठीस धरल्या जातं. माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांना मला सांगायचंय, दादा तुमचा कार्यकर्ता म्हणून एके वर्षी एकेकाळी मी काम केलेलं आहे. तुमचा जो पक्षामध्ये नव्हे तो विरोधी पक्षामध्ये दरारा होता आणि तुम्ही ओळखला जाता तुमच्या शब्दामुळं. आज ते अजितदादा कुठे आहेत? आज उपमुख्यमंत्री पदावर तुम्ही मोठ्या पदावर विराजमान आहात. आज तुम्ही वित्तमंत्री म्हणून आज महाराष्ट्राचा कारभार पाहतात आणि दिलेल्या शब्दाला जागणारा माणूस कोण असेल तर अजितदादा म्हणून ही तुमची ओळख होती. आज आम्ही काय घोडं मारलंय तुमचं? आज तुम्ही जो आम्हाला शब्द दिला होता, निवडणुकीपूर्वी जे शब्द तुम्ही बोलला होतात, ज्या पद्धतीने तुम्ही आदेश काढला होता, तो आदेश आज का खरा होत नाही? आज तुम्ही बदललात, का शासन बदललंय का परिस्थिती बदलली हे आमच्या लक्षात येत नाही. आम्हाला फक्त एवढं सांगायचंय, तुम्ही प्रतिमा तुमची जपा, दिलेला शब्द पाळा. एकनाथराव शिंदे साहेब, तुम्ही सुद्धा अन्यायाविरुद्ध बंड म्हणून बंड केलं, तुम्हाला पद भेटले, तुमच्या पदाबद्दल तुम्हाला शुभेच्छा. आम्हाला त्याच्याशी काही सोयर सुद्धा नाही, आम्हाला शिक्षकांना त्या राजकारणाविषयी काही देणं घेणं नाही. आमच्यावर होत असलेला अन्याय तुम्हाला का दिसत नाही? आज शिक्षक या ठिकाणी उपाशीपोटी काम करतायत, हा प्रश्न का तुम्हाला पडत नाही? आमच्यावर होणारा अन्याय तुम्ही कधी बघणार आहात? का आम्हालाही तुमच्यासारखं बंड करायला प्रवृत्त या ठिकाणी करायचा विचार तुम्ही करत आहात? उत्कृष्ट प्रशासनासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांचं नाव घेतलं जातं, वाचतो आम्ही पेपरमध्ये. कशाचं प्रशासन कुठं चालतं देवाला माहित. अरे आमच्याकडे बघा, आज एक नव्हे दोन उपमुख्यमंत्री आपल्याला राज्याला लाभलेले आहेत, एवढे मोठे मुख्यमंत्री आहेत, थम्पिंग मेजॉरिटी निवडून आलेले आहेत. मग एवढं सगळं असताना आज जो येणाऱ्या पिढीसाठी काम करणारा वर्ग आहे, जो सुशिक्षित वर्ग आहे, जो प्रामाणिकपणे काम करणारा वर्ग आहे, हा वर्ग उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री साहेबांना का दिसत नाही? मला एवढंच म्हणायचंय, वर्षातले चार वर्ष 364 दिवस तुमचे असतात, पण कुठंतरी एक दिवस 5 वर्षानंतर आमचा येतो, जो मतदानाचा असतो. मागच्या वेळेस तुम्ही आम्हाला भूलथापा दिल्यात, कुलकर्णी सर म्हणाले तो GR खरा करून दाखवूच, 100% सर तो GR खरा झाल्याशिवाय आपण गप्पा बसायचं नाही. कारण ज्या पद्धतीनं GR काढला त्यावेळेस त्यांनी मजबुरीनं काढला, आपल्यासमोर झुकले ते. याच्या अगोदरच्या शिक्षण मंत्री खरंच चांगला माणूस होता. आज कुठेतरी शिक्षकांबद्दल त्यांच्या मनामध्ये एक भावना होती, एक स्थान होतं, पण आजचे शिक्षण मंत्री आपल्याकडे बघायला तयार नाही. शिक्षक आमदाराबद्दल सांगितलं, मी तर नाही बोललेलंच योग्य. अरे आमचं कोणी आहे का नाही? आज ह्या सगळ्या गोष्टीपासून, राजकारणापासून, सत्तेपासून दूर असलेला वर्ग, ज्याला त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाहीये, तो शिक्षक वर्ग आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, ज्या निवडणूक प्रक्रियेतून तुम्ही निवडून येतात त्या निवडणूक प्रक्रियेमध्ये बॅलेट पेपरचे डबे उचलण्यापासून एक एक दिवस उपाशी राहून आम्ही त्या ठिकाणी काम करतो. आमच्या माता भगिनी रात्री रात्री बेरात्री त्या ठिकाणी मतदान केंद्रावर जातात, त्या ठिकाणी काम करतात. इतकं राष्ट्राचं काम, देशाचं काम इमानी इतबारे करणारा असलेला वर्ग, या वर्गाकडे अक्षम्य दुर्लक्ष शासनाचं होतंय. मला एक शिक्षक म्हणून एवढंच म्हणायचंय की आज आम्ही ज्या पद्धतीने राहतो याकडे शासन बघायला तयार नाही, म्हणून आज सर्वांनी एकत्र येण्याची गरज निर्माण झालेली आहे. म्हणून मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये आता विश्वासराव सरांनी सांगितलं की 17 तारखेला आपलं आंदोलन मोठ्या प्रमाणात सुरू होणार आहे, तर आपल्याला सुद्धा जसं जमेल तसं, एक दिवस जमलं एक दिवस, दोन जमलं दोन दिवस, म्हणलं दोन दिवस, जसं जमेल तसं प्रत्येकाने त्या ठिकाणी हजेरी लावावी आणि आपला आवाज शासनापर्यंत पोहोचवावा. आजच्या निमित्तानं मला इतकं सांगायचंय की आज हजारो कोटींची उधळण दुसरीकडे होते, आपली तुटपुंजी मागणी सुद्धा या ठिकाणी पूर्ण होत नसेल तर मला असं वाटतंय की आजही आम्ही इंग्रजांच्या काळात आहोत काही. देशाला स्वातंत्र्य मिळालं असेल पण आम्हाला शिक्षकांना आज स्वातंत्र्य मिळालेलं नाहीये आणि आज आमच्या कामाचा मोबदला मागण्यासाठी आम्हाला जर आंदोलन करावं लागत असेल तर यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट कोणती असू शकते? पुरोगामी महाराष्ट्र, पूर्वी फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र, ते विचार जे भाषणातून सांगतात, आमचा पक्ष त्या विचारावर चालतो म्हणतात, आज आमच्याकडे बघितल्यानंतर तो विचार का विसरला जातो हा माझा प्रश्न आहे शासनाला. म्हणून आज आम्हाला एवढं सांगायचं की आजच्या निमित्तानं आमच्या तोंडाला पानं पुसण्याचं जे तुम्ही काम केलेलं आहे त्याच्या निषेधार्थ, या अर्थसंकल्पाच्या निषेधार्थ आम्ही सर्व शिक्षक बांधव आज होळीच्या दिवशी या अर्थसंकल्पाची होळी करण्याचं या ठिकाणी आम्ही आंदोलन करत आहोत आणि या होळीच्या निमित्तानं आम्ही तुमच्या सगळ्यांच्या नावानं या ठिकाणी शिमगा करत आहोत. मित्रांनो, सगळ्यांनी मला भावातून या शासनाला आवाज जाईपर्यंत जोरात माझ्यासोबत घोषणा द्या. शिक्षक एकजुटीचा शिक्षक एकजुटीचा या शासनाच्या नावानं, या शासनाच्या नावानं, वित्तमंत्र्याच्या नावानं, उपमुख्यमंत्र्याच्या नावानं, मुख्यमंत्र्याच्या नावानं.
विजय असो, विजय असो.
अरे कोण म्हणता येत नाही, अरे कोण म्हणता येत नाही, अरे पगार आमच्या हक्काचा, पगार आमच्या हक्काचा. मित्रांनो, हे आंदोलनाची ठिणगी आज इथं महाराष्ट्रात परभणीतून सुरू झालेली आहे. ही आपल्याला पूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवायची आहे. सगळ्यांनी आपली शाळा सांभाळून पेपर तपासणीचं काम करून या आंदोलनात सहभागी व्हायचंय, एवढंच मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. आणि आता लगेच या बाजूला आपण या ठिकाणी होळी करणार आहोत. आपण सर्वजण हे अर्थसंकल्पाचा जो आपल्याकडे पेपर दिलेला आहे तो घेऊन आपल्याला त्या ठिकाणी त्याची होळी करायची प्रातिनिधिक स्वरूपात, तर ही होळी करून कार्यक्रमाचा समारोप होईल, एवढंच या ठिकाणी सांगतो. आपण सर्वजण या आंदोलनामध्ये सहभागी झाला त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.